छत्रपती शिवरायांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. छत्रपती शिवरायांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज माझ्या वाढदिवसाच्या औचित्य साधून बेल्हे आणि पंचक्रोशीतील जमलेले सर्व तोलमोलाचे ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, सर्व सहकारी मंडळी, सर्वांचंच मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आज वाढदिवसाच्या निमित्तानं काही सार्वजनिक काम आणि हिताची कामं करावे असं मनात आलं. गेल्या वर्षी रामदादा आपण आणे पठारावरती टँकर सुरू केला वाढदिवसाच्या निमित्तानं आणि त्यावेळेस आपण पण केला की पाण्याचा शेवटचा थेंब जोपर्यंत विहिरीमध्ये येत नाही तोपर्यंत आपण टँकर चालू ठेवू आणि ते खऱ्या अर्थाने एक चॅलेंज होतं. तर तब्बल एक नव्हे दोन नव्हे तर एकशे तीस टँकर आपण जवळपास आणे पठारावरती तीस हजार लिटरचे पुरवले. तर ते काम करण्याचं एक समाधान लाभलं. आणि गेल्या वर्षी मला आपल्या सगळ्यांना सगळ्यांना सांगायला आनंद वाटतो की गेल्या वर्षी आपण वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून त्या ठिकाणी ते समाज उपयोगी काम केलं होतं. मगाशी प्रदीपदादांनी सांगितलं, त्यांचं म्हणणं अगदी खरं आहे, राजकारण खरं अर्थानं शाश्वत राहिलेलंच नाहीये. आणि मी त्यांनाही सांगू इच्छितो की मी कुठलंही काम राजकीय हेतूने करत नाही, कारण मला जे काम करायचंय ते लोकांच्या शेवटच्या क्षणापर्यंत लक्षात राहिलं पाहिजे असं काम मला करायचंय. आणि म्हणून याही वर्षी वाढदिवसाचा विचार मित्रमंडळींनी माझ्यासमोर ठेवला आणि थोड्या दिवसांनी का होईना मला ते जाणवलं की आपण ह्याही वर्षी सामाजिक कार्य हातात घेऊ, वाढदिवसाचा अनावश्यक खर्च आपण टाळूच. हे सगळं करत असताना मी माझे नेते, तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आणि जनसामान्यांचा बुलंद आवाज शरददादा सोनवणे यांच्या कानावरती या सगळ्या गोष्टी घातल्या, त्यांच्याकडनं परवानगी घेतली आणि आमचे सहकारी मित्र, आमचे बंधू निलेशजी कनसे आणि बडोदा या सगळ्या गोष्टी मंडळींनी मी त्यांना विचारलं की असं काही काम आहे का जे आपल्याला आपल्यातून चांगलं कार्य होऊ शकतं आणि जे लोकांना भविष्यात चांगल्या अर्थानं प्रेरणा देऊ शकतं. आणि रोज त्या गोष्टीची माणूस त्या गोष्टीकडे पाहून म्हणा किंवा काय म्हणा, त्या गोष्टीकडे पाहून आपण वागण्याची एक दिशा ठरवू शकतो. अशा प्रकारचं काम मला बंधूंनी सांगितलं. ते म्हणाले आमच्या गावामध्ये ध्वजाचं कार्य होत आहे. तर मी त्याच क्षणी त्यांना सांगितलं की या ध्वजाच्या पवित्र कार्यासाठी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याकडून एक लाख एक हजार रुपयाची देणगी मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि मंडळी, हे काम नक्कीच सत्कर्मी लागेल, कारण वाढदिवसाच्या अनावश्यक खर्चापेक्षा हे काम माझ्या मते तरी सगळ्यात मोठं आहे. कारण एक दिवसाचा वाढदिवसाचा खर्च आपण त्या दिवसाला शुभेच्छा व्यक्त करतो, बाकीच्याही गोष्टी करतो अनेकशा, पण मला वाटतं त्या गोष्टींना काही अर्थ राहत नाही. भविष्यात जेव्हा कधी जसा कार्यक्रम करायचा योग येईल त्यावेळेस करू, पण आज तरी मला असं वाटतं की समाजाला या सगळ्या गोष्टींची गरज आहे. दुसरी गोष्ट, आपल्या बांगरवाडी गावामध्ये देखील दुष्काळ आहे. मी आता पाठी दोन टँकर त्या ठिकाणी पाठवले होते, पण ते अनौपचारिक होते. मला आज या ठिकाणी आपणा सगळ्यांना ही गोष्ट सांगायला आनंद होतोय की आणे पठार आणि बांगरवाडी या भागासाठी आपण मोफत पाणी पुरवठा आजपासून सुरुवात करतोय, याची देखील सगळ्या मंडळींनी नोंद घेतली पाहिजे.
तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या धर्माचं प्रतीक असणारं भगवा ध्वज, त्यागाचं प्रतीक असणारा आपला भगवा ध्वज, राजुरी या ठिकाणी पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठा उंच ध्वज एकशे एक्कावन्न फुटाचा ध्वज आहे. त्या ठिकाणी आपण ध्वजाचं त्या ठिकाणी ध्वज जो आहे तो दिलेला आहे. त्याचप्रमाणे आणि या ठिकाणी देखील आपण थोड्या वेळात ध्वज देणार आहोत. ही सगळी कामं करताना मंडळी आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. याही पुढच्या काळात आपल्या सर्वांचे आशीर्वाद माझ्यासोबत राहतील अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगतो. आपल्या सर्व बेल्हेकर मंडळींनी आणि पंचक्रोशीतील बांगरवाडी असेल, तांबेवाडी असेल, रानमाळा असेल, गुळुंचवाडी असेल, या सर्व मंडळींनी मला जे काही प्रेम दिलं, आशीर्वाद दिले त्याबद्दल मी सर्वांचे मनापासूनचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.